नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी झटपट पण चवदार अशी तांदळाची खीर. कोणत्याही सणाला किंवा प्रसाद म्हणून किंवा तुम्ही जेवणात सुद्धा हा गोड पदार्थ म्हणून करू शकता किंवा आता पितृपक्ष येतोय ना तेव्हा सुद्धा ही खीर बनवू शकता. तांदळाची खीर इतकी परफेक्ट होते ना, तर परफेक्ट रेसिपी बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं, खिरीसाठी कोणता तांदूळ घ्यायचा? तर खिरीसाठी ना तुम्ही आंबे मोहर, सुरती कोलम किंवा राशनचा सुद्धा तांदूळ वापरू शकता. फक्त कोणता तांदूळ घ्यायचा आणि आपण जो बिर्याणीसाठी किंवा पुलावसाठी जो लांब दाण्याचा तांदूळ वापरतो ना तो घ्यायचा नाही. तो जर घेतला तर खीर पातळसर होते. आता जर राशनचा तांदूळ जर घेणार असेल ना तर खीर चविष्ट होण्यासाठी काय करायचं माहितीये का, आपण दोन गोष्टी त्यात वापरायच्या, ते मी शेवटला सांगितलं आहे, तर पूर्ण बघा रेसिपी.
4 ते 5 लोकांसाठी आपण खीर बनवणार आहोत. तर एक वाटी तांदूळ घेतला, वजनी म्हणाल तर 125 ग्रॅम आहे. तांदूळ निवडून घ्यायचे, त्यात दगड किंवा काडी असेल ना ती काढून टाकायची. हे तांदूळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. महत्त्वाची टीप म्हणजे खिरीसाठी ना सुरती कोलम किंवा आंबे मोहर किंवा रेशनचा तांदूळ खूप छान लागतो, पण बासमती तांदूळ किंवा खूप सुगंधी तांदूळ खिरीसाठी घ्यायचा नाही, कारण खिरीत त्याने चिकटपणा येतो आणि दुधात छान मिसळत नाही. तांदूळ धुवून झाल्यावर ना आपण त्याला झाकण ठेवून साधारणतः 1 तास भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. खोबरं किसून ठेवायचं, सुका मेवा कट करून ठेवायचा आणि मी संध्याकाळी थोडीशी स्वयंपाकाची तयारी करून ठेवली होती. हे सगळं जर आधीच तयार करून ठेवलं ना तर खीर बनवताना सोपं जातं.
तांदूळ भिजवून 1 तास झाला आहे तर चाळणीवर तांदूळ काढून घ्यायचे आणि पाणी निथरून घ्यायचं. तांदळातलं पाणी पूर्ण निथरून झालं, आता ते कॉटनच्या कपड्यावर टाकायचं आणि 15 ते 20 मिनिटे सुकवून घ्यायचे. कॉटनच्या कपड्यावर का टाकायचं माहितीये का, तर कॉटनचा कपडा तांदळातलं पाणी शोषून घेतं आणि तांदूळ लवकर कोरडे होतात. एक सारखा असा हात फिरून द्यायचा, म्हणजे दाना दाना जर मोकळा असला ना तर लवकर सुकला जातो. तुम्ही फॅन खाली जरी सुकवले ना तरी चालते, फक्त उन्हाळ्यात वाळत घालायचे नाही, हवेशीरच सुकवायचे आपल्याला तांदूळ. हे बघा अशा पद्धतीचे सुकवून घ्यायचे, म्हणजे 15 ते 20 मिनिटांमध्ये हवेशीर सुकवून घेतले. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम कोरडे झाले तांदूळ. तांदूळ जर व्यवस्थित वाळवला ना तर त्याचं पीठ सुद्धा मोकळं होतं आणि खीर करताना गठुळ्या होत नाही. फक्त तांदूळ वाळवायची मेहनत घ्यायची, म्हणजे व्यवस्थित वाळवून घ्यायचा, खूप ओला ठेवायचा नाही किंवा खूप कोरडा करायचा नाही. मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीचे एकदम बारीक पीठ करून घ्यायचं, सहज ते हातातून पडतंय. हे बघा तुम्ही बघू शकता. सर्वात पहिले गावरान तूप टाकून घ्यायचं. खिरीमध्ये ना तूप हा मेन पदार्थ म्हटला तरी चालेल बरं का, कारण तूप टाकल्यामुळे खिरीला एक चांगला स्वादिष्टपणा येतो आणि वास सुद्धा खूप छान येतो खिरीचा खाताना. तर असं 1.5 चमचा तूप टाकलं. तूप चांगलं गरम झालं तर त्यात आता आपण अर्धी वाटी खोबरं घेतलंय, सुकं खोबरं आहे, ते टाकून चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. सुका मेवा सुद्धा घेतला आहे, काजू बदाम, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुका मेवा घेऊ शकता. तो सुद्धा लालसर रंगावर परतून घ्यायचा.
सुक्का मेवा आणि खोबरं जर भाजलं ना तुपामध्ये तर त्याचा खिरीमध्ये खमंगपणा उतरतो. छान व्यवस्थित असं लालसर रंगावर भाजून घ्यायचं. जे आपण तांदूळ बारीक करून घेतले आहे ना ते सुद्धा खोबरे आणि सुक्या मेव्यामध्ये परतून घ्यायचं. सर्व मिसळून घ्यायचं आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा, म्हणजे करपणार नाही खाली. तांदूळ आणि सुका मेवा मस्त असं मिसळून झाला आणि छान परतून सुद्धा झाला तुपात. आता त्यात थोडंसं आपण पाणी टाकू. आता त्यात ना अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि पाण्यात शिजून घ्यायचे तांदूळ. सारखं ढवळत राहायचं, गठुळे अजिबात होऊन द्यायच्या नाही. जर गठुळी झाली ना शेवटपर्यंत खिरीमध्ये ती फुटत नाही. आपण कितीही चमचा फिरवत राहिलो ना तरी ती फुटत नाही. एक सारखा चमचा फिरवला ना तर गठुळी होणार नाही. परत अर्धासा ग्लास पाणी टाकते, कारण अर्धा ग्लास पहिलं पाणी टाकलं होतं ते कमी आलं म्हणून परत अर्धा ग्लास पाणी टाकलं. परत सारखं मिक्स करून घ्यायचं. किंचित थोडंसं मीठ टाकायचं. खिरीमध्ये गोडपणा आणि चव संतुलित राहते, तर त्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. खूप जास्त घालायचं आणि थोडंसं घालायचं. तुम्हाला जर वाटलं ना खिरीचं मिश्रण कच्चं राहतंय तर त्यात तुम्ही अजून थोडंसं पाणी टाकू शकता. फक्त सारखा चमचा फिरवत राहा, नाहीतर जर गठुळ्या जर झाल्या ना तर शेवटपर्यंत फुटणार नाही. त्यासाठी चमचा सारखा फिरवत राहायचं. खिरीचं मिश्रण शिजलेलं कसं ओळखायचं माहितीये का? तर त्याला असं गदगद उकळी फुटते तर समजून जायचं मिश्रण शिजलंय व्यवस्थित. आता यात आपण दूध टाकू. खीर तुम्हाला किती पातळसर किंवा घट्ट हवी त्यानुसार तुम्ही दूध टाकू शकता. मिसळून घ्यायचं. तुपामुळे ना खिरीचा वास मस्त यायला लागलाय, त्यामुळे तूप अवश्य वापरायचं. थोडंसं का होईना पण टाकायचं. एक वाटी साखर घेतली, ती सुद्धा मिश्रणात टाकून मिसळून घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाची टीप, जेव्हा आपण तांदूळ शिजायला टाकतो ना तेव्हा लगेच साखर टाकायची नाही, नाहीतर तांदूळ व्यवस्थित शिजला जात नाही. साखर ना नेहमी शेवटी टाकायची, म्हणजे व्यवस्थित खीर होते आणि आपल्याला सुद्धा मिसळायला सोपं पडतं. खिरीला दूध वापरताना ना तर दूध चांगलं खरपूस तापलेलं पाहिजे, म्हणजे खीर स्वादिष्ट होते. आणि एक महत्त्वाचं सांगते, खीर करताना ना गॅस मंद आचेवर ठेवा, म्हणजे ती दाटसर होते आणि मखमली सुद्धा होते. हे बघा, खीर शिजली आहे, खिरीला उकळी सुद्धा यायला लागली. आता गॅस बंद करायचा. आणि माझ्या आजी सासूबाईची टीप आहे, गॅस बंद झाल्यानंतर खिरीमध्ये चारोळे टाकायचे आणि एक चमचा वेलची पूड टाकायची आणि मिसळून घ्यायचं. वेलची ना नेहमी शेवटी टाकायची, म्हणजे खिरीचा सुगंध टिकतो. हे बघा, अशा पद्धतीची झाली. जर खीर खूपच घट्ट झाली ना त्यात तुम्ही अजून दूध ऍड करू शकता.
मी सुरुवातीला बोलली होती आंबे मोहर किंवा सुरती कोलम तांदूळ जर भेटला नाही ना तर मग रेशनचा तांदूळ वापरला तरी चालेल. तर मग रेशनचा तांदळाची जर तुम्ही खीर केली ना तर त्या खिरीला चविष्टपणा येण्यासाठी ना थोडासा खवा किंवा पेढा टाकला ना तर खीर छान होते. तर त्यासाठी थोडासा टाकून घ्यायचा. कुठलाच तांदूळ भेटला नाही तर खवा किंवा पेढा वापरू शकता.
मस्त अशी चवीची स्वादिष्ट तांदळाची खीर तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार.